अक्कलकोट तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेला सुरुवात. अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी येथील श्री शिवचलेश्वर प्रशालेत तालुकास्तरीय शालेय पावसाळी क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे व सामाजिक कार्यकर्ते महेश शावरी यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांनी बौद्धिक ज्ञानाबरोबर खेळाकडे विशेष लक्ष देऊन शरीर सुदृढ करून घ्यावे, असे आवाहन गटशिक्षणाधिकारी यांनी यावेळी केले. या उद्घाटन प्रसंगी प्राचार्य आनंद हरवाळकर, पर्यवेक्षक रमेश जाधव, तालुका क्रीडा समन्वयक परमेश्वर वसुरे, अमर पराड, दत्तात्रय हिळ्ळी, सोनल जाजू, अविनाश राठोड, अमोल कोकाटे, अप्पासाहेब पाटील यांची उपस्थिती होती. या स्पर्धेत विविध शाळेतून दोनशे तीन खेळाडू सहभागी झाले होते. पंच म्हणून उदय वगरे, ज्योती नवले, दयानंद धनुरे, भाईदास कोकणी, रविकिरण इंगळे, बाबू पवार, ज्योती नवले, शरणबसप्पा कर, राज शावरी यांनी काम पाहिले. बुद्धिबळ स्पर्धेतील विजेत्यांना कैलासवासी जगदेवी बसवराज शावरी यांच्या स्मरणार्थ एम एम यूथ फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष महेश शावरी यांच्या वतीने मेडल ट्रॉफी देण्यात आले. सतरा वयोगटातील मुलात परमशेट्टी प्रशालेचा आर्यन बनसोडे तालुक्यात प्रथम, तर मुलीत देखील परमशेट्टी प्रशालेची साक्षी मड्डी प्रथम क्रमांक पटकावले. चौदा वयोगटात शिवचलेश्वर हायस्कूलचा अंकुश पराड व मुलीत कार्तिकी थोरात प्रथम क्रमांक पटकावले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी शिवचलेश्वर हायस्कूलचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.